nagpur जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यातील साटक प्राथमिक आरोग्य केंद्र सध्या विविध समस्यांना तोंड देत आहे. येथे एक वर्षापासून कायमस्वरूपी डॉक्टर नाही, तर रुग्णांसाठी पिण्याच्या शुद्ध पाण्याचीही व्यवस्था नसल्यानं रुग्णांचे मोठे हाल होत आहे. nagpur पारशिवनी आरोग्य केंद्र सध्या या प्राथमिक आरोग्य केंद्राचा असा एकही कोपरा नाही जिथून पावसाचं पाणी गळत नाही. यासोबत या प्राथमिक आरोग्य केंद्रात वापरलेले शस्त्रक्रियेचे साहित्य चक्क प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये किंवा उघड्यावर टाकले जाते आणि कधीकधी शस्त्रक्रियेचे साहित्य पेटवले जाते, जे नियमाविरुद्ध असून मानवी आरोग्यासाठी घातक आहे. या प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत सुमारे वीस गावं येतात. जेव्हा एखादा रुग्ण उपचारासाठी येतो तेव्हा त्याला स्लीप देऊन रामटेकला पाठवलं जातं. तर रात्री अकरा नंतर प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी नसतात. याबद्दल डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणताही प्रतिसाद देण्यास नकार दिला. जर आरोग्य सुविधा मिळत नसतील तर उपयोग काय, असा संतप्त सवाल नागरिक करत आहेत.
आज आमच्या ह्या पी एच सीमध्ये इथलं पाणी जमा आहे इथं की पेशंटला बहुत त्रास होऊन राहिला ना, वरून सयानी जे आपल्या दवाखान्याचे जे कर्मचारी आहे त्यांनासुद्धा बहुत परेशानी होऊन राहिलेली आहे ना. आता इथं हार्वेस्टिंगचं काम झालं आहे तरीसुद्धा पाणी छतवरून गळून राहिलं आहे आणि तिथं पाणी जमा होत आहे.
दवाखान्यामध्ये काही सोयी नाही. दवाखान्यात कधी कधी पाणी नाही भेटत. दवाखान्यात पाणी नाही राहत. दवाखान्यामध्ये पेशंट लोक जातील तर ह्या येथं पाणी मागते, तेथं पाणी मागते, तेथं पाणी मागते, याचं त्याचे पाणी पिते, सफा पाणी नाही ठेवत. उद्या बिमारी झाली तर मग त्या गरीब लोकांनी कुठे द्यावा? माती खणणेवाल्यानं येथं काही होत नाही म्हणते. रामटेकले धाडतात. कोणी कोणतं कापलं हे, कोणी हे मस्त कापलं. दवाखान्यात येईन ना रामटेकले द्या म्हणते, येथून लिहून देते चिठ्ठीनं, रामटेकले धाडतात. खोटे थोडंच आहे. अहं. जे खरं आहे ते खरं. मग हे एवढी मोठी पी एस सी गावामध्ये असताना दुसऱ्या गावाला जाता येते का?